जे बोंड आहेत ते पावसानं वाकले आहेत. दोन दिवस सतत पाऊस चालू होता त्यामुळे वाकले आहे. हे दोन इकडले वा वाकले आहे आणि हा एक मोठा वाकलेला आहे. पुन्हा एक पुढचाही एक वाकलेला आहे, ते पण दाखवूया. हा तिकडून वाकलेला आहे, हाही वाकलेला आहे. हा तिथून हा तिथून हा पूर्ण लाईनच अशी वाकलेली आहे. हे इथवरी वाकलेलेच आहे सगळे, बघू शकता तुम्ही. हे हात पूर्ण पडूनच गेलाय. अरे जडातूनच आला वाटते. हे बघा, पावसानं आता अशी हालत करून टाकली आहे, बघू शकता तुम्ही. बघा, हा हाही आहे वाकलेला, हाही वाकलेला आहेत. तिथवरी हा पूर्ण चार एकर आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण चार एकर आहे. हे बघा, बोंडही लागले आहे. वीस पंचवीस बोंड एका झाडाला आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा अमृत पॅटर्न आहे, बघू शकता असे केला आहेत. हे बघा, पूर्ण नाली भरली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो जिथं मी म्हटलं होतं पहिलं जागी ही एक झाड वाकूल आहे, ते वाला दाखवतो. चला, हाही वाकलेलंच आहे. पावसानं पूर्ण सस्त्या सत्यानाश झालेला आहे झाड. हे तर अर्धी लाईन तिकडून वाकलेलीच आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, वाकलेली आहे. कचरा खूप उगून आहे आत्ताही, चिक्कल चिक्कल झालेला आहे पूर्ण. इकडं इकडं तर ह्या भेंड्यावर पूर्ण पाणीच भरलं आहे. हे बघा, हे इकडून सुरुवात होते, हे इकडून, आणि मग तिकडवरी पूर्ण हे अशी एक लाईनच पूर्ण वाकलेली आहे. इकडून नाही तुम्हाला दिसणार वाकलेलं, इकडून नाही दिसणार. इकडून हा लाईनीचा पहिला पहिला झाड वा वाकलेला आहे. हे बघा, हे मंदातून एक फांदी वाकलेली आहे, बघू शकता. हे बघा, हे वाकलेलं आहेत.
हे बघा, हे पूर्ण वाकलेलं आहे. दाखवतो पहिलं झाड जो वाकलेलं होतं. हे बघा, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे इथं. आणि हा हा पहिला झाड, ह्या लाईनीचा हा पहिला झाड वाकलेला आहे. एका झाडाला कमीत कमी वीस पंचवीस बोंड लागलेले असेल. माझी जेवढी हाईट आहे ते त्याच्यापेक्षा वरत पराठी गेली आहे. हे माझ्या हाईटची आहे हे पराठी. ते तिकडली एक, हे वाली एक. हे खूप म्हणजे हे ऊन आहे, पराठी चांगली आहे. माझ्या हाईटच्या वर तर काही जागी खूप लहान लहान आहेत.